दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. सध्या महिलांवरील अत्याचार वाढल्याचं दिसून येते. त्यातच आता संगमनेरमधून एक माणुसकीला काळीमा फासणारी घटना उघडकीस आली आहे. इयत्ता 10वीच्या परीक्षेचे हॉल तिकीट आणण्यासाठी गेलेल्या विद्यार्थिनीचे काही टवाळखोरांनी अपहरण करून तिला पानटपरीमध्ये ओढून नेत तिच्यावर अत्याचार केलाय. याबाबत अधिक माहिती अशी की विद्यार्थिनीला पान स्टॉलमध्ये नेल्यानंतर आरोपी नामे सौरभ याने टपरीचे शटर खाली ओढून घेतले व पीडित मुलीचे तोंड रुमालाने बांधून हात देखील दोरीने बांधून तिच्यावर बळजबरी केली. विद्यार्थिनीला हा संपूर्ण प्रकार सहन न झाल्याने तिने विषारी औषध प्राशन करून आपले जीवन संपवले आहे. या प्रकरणी मुख्य आरोपी सौरभ खेमनर याच्यासह 5 जणांवर घारगाव police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपींवर कठोर कारवाई करण्याचे निर्देश विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी दिलेत.
नगर जिल्ह्यातील संगमनेर परिसरामध्ये एका शालेय विद्यार्थिनीवरती भीषण अशा अत्याचाराची घटना 29 फेब्रुवारीला घडलेली होती. त्याच्यानंतर आपल्याला समाज खूप त्रास देईल या भीतीतून तिने आत्महत्या केलेली होती. परंतु काल त्या घटनेला वाचा फुटली आणि तिच्यावरती बलात्कार करून त्या सगळ्या गोष्टीच्या मध्ये त्याचे साथीदार असणारे गुन्हेगाराचे व्यक्ती हे देखील सापडले आणि पोलिसांनी त्याच्यामध्ये गुन्हा दाखल केलेला आहे. अनेक वर्षांपासून मी बघते की शाळेत जाणाऱ्या मुलींना वेगवेगळ्या प्रकारने भीती दाखवून किंवा फूस लावून त्यांच्यावरती अत्याचार करण्याचा घटना घडतायत. नुकतीच मी Nashik ला सगळ्या उत्तर महाराष्ट्रातल्या SPंना बोलावून घेतलं होतं आणि दोषसिद्धीचं प्रमाण वाढवण्यासाठी बैठक केली होती. काल DYSP Shri Somnath Waghchaure यांच्याशी माझी तपशीलवार चर्चा झाली आहे. या घटनेमध्ये चार्जशीट योग्य पद्धतीने लवकर सादर व्हावं आणि कडक कारवाई आरोपींवर झाली पाहिजे, किंबहुना अशा घटना घडू नयेत म्हणून मुलींच्यासाठी शालेय शिक्षण विभागाने जो कार्यक्रम हाती घेतला आहे त्याचासुद्धा उपयोग ठिकठिकाणी झाला पाहिजे असं माझं मी मत व्यक्त केलेलं आहे आणि ताबडतोबच ते निर्देश होम DYSPनी स्वीकारलेले आहेत.
दरम्यान स्त्री ही आज कोणत्याही क्षेत्रात मागे नसून पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम करताना दिसून येते. परंतु अशाच काही टवाळखोरांच्या घाणेरड्या वृत्तीमुळे महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. त्यामुळे आता police याला आळा कसा घालणार हे बघणे महत्त्वाचे ठरणार आहे. पल्लवी भावसार, दक्ष न्यूज, संगमनेर.